अण्णाभाऊ साठे विकास महामंडळात झालेल्या 385 कोटी रुपयांच्या अपहाराप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम आणि इतरांच्या 50 कोटी रुपयांच्या मालमत्तेवर टाच येणार आहे. हवाला प्रतिबंधक कायद्याअंतर्गत मालमत्ता जप्तीच्या आदेशाला विशेष न्यायालयानं दुजोरा दिला. कदम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे ऑगस्ट 2012 ते डिसेंबर 2014 या दरम्यान अध्यक्ष होते. या कालावधीत कदम आणि इतरांनी महामंडळाच्या पैशांचा मोठ्या प्रमाणावर अपहार केल्याचा आरोप ईडीनं केला होता. कदम यांना राज्य गुन्हे अन्वेषण विभागानं गेल्या वर्षीच अटक केली आहे. गर्भपात करणाऱ्या नाशिकमधल्या डॉक्टरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. डॉक्टर उमेश मराठे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून तो लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला शिवसेनेचा कार्यकर्ता अजिंक्य चुंबळे याच्या सांगण्यावरून हा गर्भपात करण्यात आल्याची माहिती समोर येते. अजिंक्य चुंबळे हा नगरसेवक शिवाजी चुंबळे यांचा मुलगा आहे. दरम्यान अजिंक्य चुंबळेला अटकपूर्व जामीन मिळाला आहे.